आपल्या देशात अनेक महात्मे होऊन गेले. यांपैकी एक महात्मा असा आहे ज्याच्याबद्दल नेहमीच काही ना काही चर्चा रंगतच असते. त्या महात्म्याचं नाव म्हणजे एम के गांधी, mohandas karamchand gandhi. आता या मोहनदास करमचंद गांधींचा एक किस्सा आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तो किस्सा तुम्ही थोडासा आहे ना काळजीपूर्वक ऐका. खरं तर हा किस्सा मोहनदास करमचंद गांधी यांचा नाहीये, तर हा मोहनदास करमचंद गांधी यांच्या मुलाच्या बाबतीतला किस्सा आहे. मोहनदास करमचंद गांधी यांच्या एका मुलाने इस्लाम धर्म कबूल केला. इस्लाम धर्म कबूल केल्यानंतर हा काही मुसलमानांच्या प्रभावाखाली आला, त्यांच्या दबावामध्ये आला आणि मोहनदास करमचंद गांधी या महात्म्याच्या या मुलाने, ज्याने इस्लाम धर्म कबूल केल्यानंतर स्वतःचं नाव अब्दुल असं ठेवलेलं होतं, या अब्दुलने स्वतःच्याच मुलीवर बलात्कार केला. ही घटना जेव्हा कस्तुरबा गांधी यांनी mahatma gandhi यांना जेव्हा कळवली तेव्हा या महात्म्याची काय रिॲक्शन होती हे आजच्या व्हिडिओमध्ये जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुमच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर प्रभू श्री रामांचं नाव घेऊया. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची एक छोटीशी क्लिप बघूया.
राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन।
प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या संपूर्ण व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. ईश्वर अल्लाह तेरो नाम हे जे आपल्या तथाकथित महात्म्याने भ्रष्ट केलेलं भजन आहे ते भजन इथून पुढे म्हणण्याची काहीच गरज नाहीये. मूळ पवित्र लक्ष्मणाचार्य विरचित राम भजनच म्हणा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा. मूळ पवित्र राम भजन स्वतः पण ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा, त्यांना शिकवा. ही काळाची नैतिक गरज आहे आणि आपली जबाबदारी सुद्धा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे या दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता सुरुवात करूया मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला. खरं तर या व्हिडिओच्या प्रस्तावनेमध्ये आम्ही जो प्रसंग तुम्हाला सांगितला, कदाचित तुमचा या घटनेवर विश्वास बसणार नाही. मात्र हे आमच्या मनाचं आम्ही काहीही सांगत नाही आहोत. आम्ही जी घटना तुम्हाला सांगणार आहोत त्या घटनेचा उल्लेख अनेक पुस्तकांमध्ये केलेला गेलेला आहे. इतकंच काय तर mahatma gandhi यांनी स्वतः स्वतःबद्दल जे काही लिखाण केलेलं आहे त्या लिखाणामध्ये सुद्धा या घटनेचा दाखला आहे, उल्लेख आहे. तेव्हा ही घटना खोटी आहे असं जर कोणाला वाटत असेल तर त्यांच्यासाठी आम्ही त्या पुस्तकांची यादी द्यायला तयार आहोत, रेफरन्स पण द्यायला तयार आहोत. तेव्हा शंका न घेता चला नेमक्या घटनेला आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. mohandas karamchand gandhi यांचा मुलगा हरिलाल गांधी हा बंडखोर प्रवृत्तीचा. याने याच्या आयुष्यात असे काही प्रताप केलेले आहेत की ज्यामुळे केवळ याच्या आईवडिलांच्याच नावाला धक्का पोहोचला असं नाही, तर आपल्या देशाच्या संस्कृतीला सुद्धा या माणसाने धक्का पोहोचवण्याचा महाप्रताप केलेला आहे. हा माणूस mahatma gandhi म्हणजे mohandas karamchand gandhi यांच्या पोटी जन्माला आला. कस्तुरबा गांधी आणि mahatma gandhi म्हणजेच एम के गांधी यांनी या पोराचं नाव लाडानं हरिलाल असं ठेवलं. लाडाकोडात हा हरिलाल वाढला. पुढे जाऊन या हरिलालचं कस्तुरबा आणि एम के गांधी यांनी लग्न लावून दिलं. लग्न लावून दिल्यानंतर याला एक मुलगी देखील झाली. मात्र कालांतरानं हा हरिलाल गांधी mahatma gandhi म्हणजेच या mohandas karamchand gandhi यांच्या मुस्लिम लांगुल चालनाच्या इतक्या आहारी गेला की तो देखील मुस्लिमांची सेवा करायला पुढे पुढे करू लागला. आणि हा माणूस एकदा फिरता फिरता nagpurमध्ये गेला. nagpurमध्ये गेल्यानंतर या माणसाने म्हणजेच हरिलाल गांधी याने सत्तावीस जून एकोणीसशे छत्तीसला nagpurमध्ये इस्लाम कबूल केला, म्हणजेच इस्लाम धर्म स्वीकारला. त्यानंतर मग हे mumbai ला आले आणि mumbai मध्ये येऊन यांनी या गोष्टीची जाहीर कबुली दिली की होय, मी इस्लाम धर्म स्वीकारलेला आहे आणि आता इथून पुढे माझं नाव हरिलाल गांधी असं नाही तर माझं नाव अब्दुल असणार आहे. आणि इथून पुढे हरिलाल गांधी ते अब्दुल असा बनलेला mohandas karamchand gandhi यांचा मुलगा मुस्लिम धर्माचं पालन करायला लागला. एक दिवस एके सकाळी या अब्दुलच्या म्हणजेच पूर्वाश्रमीच्या हरिलालच्या घरी एक मुसलमान आला. अर्थात तो मौलवी होता. त्या मौलवीने या नवीन मुसलमान अब्दुलला असं सांगितलं की अरे अब्दुल, आता तू मुस्लिम धर्म स्वीकारलेला आहेस, मात्र आम्ही सगळेजण हे काय ऐकतोय की तुझी सात वर्षांची मुलगी ही आर्य समाज मंदिरामध्ये जाते आणि तिथे पूजा करते, हे अजिबात चालणार नाही. आता तू मुसलमान झालेला आहेस तेव्हा तुझ्या मुलीने सुद्धा इस्लाम धर्म कबूल केलाच पाहिजे आणि इस्लाम धर्मानुसारच वागलं पाहिजे. अशी जबरदस्ती करण्यात आली. कोणावर? mohandas karamchand gandhi यांचा मुलगा हरिलाल याच्यावर, जो मुस्लिम धर्म स्वीकारून अब्दुल बनला होता. त्याच्यावर दबाव आणण्यात येत होता की तुझी मुलगी आर्य समाज मंदिरामध्ये जाऊन हिंदू धर्माचं पालन करते, हे आम्हाला अजिबातच मान्य नाही. आता तू मुसलमान आहेस तर आता तुझी जबाबदारी आहे की तू तुझ्या मुलीला सुद्धा मुसलमान बनवलंच पाहिजेस.
तिने इस्लाम धर्म कबूल केलाच पाहिजे. नवीन नवीन मुसलमान झालेल्या mohandas karamchand gandhi यांच्या या मुलावर सुद्धा इस्लामचा रंग जोरदार चढायला लागलेला होता आणि आता संपूर्ण देशाला इस्लामिक बनवण्याचा त्याने निर्धार घेतला होता, असा त्याने मनाशी निश्चय केला होता. आता हा अब्दुल झालेला हरिलाल गांधी विचार करू लागला की मी असं काय करू की माझी मुलगी सुद्धा इस्लाम कबूल करेल. आणि मग याने याच्या बायकोशी चर्चा केली. तेव्हा चर्चा करत असताना याच्या बायकोने ठामपणे सांगितलं की मी किंवा माझी मुलगी आम्ही अजिबातच इस्लाम स्वीकारणार नाही. यानंतर याने मुलीवर दबाव आणण्याचा प्रयत्न देखील केला. याच्या मुलीचं नाव होतं मन. मात्र मुलीने सुद्धा निक्षून सांगितलं की मी इस्लाम स्वीकारणार नाही. अब्दुल बनलेला हरिलाल आपल्या मुलीचं हे उत्तर ऐकून प्रचंड चिडला. नेमका याच वेळी जकारिया नावाचा एक इस्लामिक व्यक्ती अब्दुलला भेटायला आला. त्याच्या घरामध्ये बसला आणि त्याच्या मुलीसमोर म्हणजे मनूसमोरच बोलायला लागला की हे बघ मनू, तू जर इस्लाम स्वीकारला नाहीस तर याचे परिणाम फार वाईट होतील. आम्ही तुला नागवं करून mumbai च्या चौपाटीवर फिरवू, तुझे तुकडे तुकडे करू आणि गिधाडांना खाऊ घालू. हे सगळं तो कोणासमोर बोलत होता? तर तथाकथित महात्म्याचा नुकताच मुसलमान बनलेला मुलगा हरिलाल याच्यासमोर म्हणजे अब्दुलच्या समोर. या झकारियाने अब्दुलच्या मुलीला म्हणजे मनूला धमकी देखील दिली की काहीही जरी झालं तरी तुला इस्लाम स्वीकारावाच लागेल. आणि आता या जकारियाने अब्दुल बनलेल्या हरिलालचं ब्रेनवॉश करायला सुरुवात केली. यानं अब्दुल बनलेल्या हरिलालला असं सांगितलं की हे बघ अब्दुल, तुझी मुलगी जर इस्लाम स्वीकारत नसेल तर ती एक काफीर आहे आणि एका काफीर मुलीला तू तुझी रखेल म्हणून ठेवू शकतोस. इस्लाममध्ये याची परवानगी आहे. शिवाय इस्लाममध्ये स्त्रियांना भोगण्याची पूर्ण मुभा आहे. अरे, ज्या माळ्याने झाड लावलेलं आहे त्या माळ्याला पूर्ण अधिकार आहे त्या झाडावरची फळं खाण्याचा. तेव्हा तू अजिबात इकडचा तिकडचा विचार करू नकोस. तुझी मुलगी आता तुझी मुलगी राहिलेली नाहीये, ती काफीर झालेली आहे. आता एक गोष्ट नीट लक्षात घे अब्दुल, जर तू हे फळ चाखलं नाहीस तर मग आम्ही हे फळ चौका चौकामध्ये चाखू. आता तू ठरव काय करायचंय. आपल्याला या पूर्ण देशाला इस्लामिक बनवायचं आहे आणि त्यासाठी आपण काहीही करू शकतो. तेव्हा आता काय करायचं आहे याचा निर्णय तू घ्यायचा आहेस, असं बोलून जकारिया नावाचा हा इस्लामिक व्यक्ती तिथून निघून गेला. रात्री अब्दुलने म्हणजेच हरिलालने या गोष्टीचा खूप विचार केला. त्याच्या डोक्यामध्ये शैतान संचारला आणि त्याच रात्री त्याने आपल्या जन्मदात्या मुलीवर अत्याचार करायला सुरुवात केली. असं म्हणतात की प्रत्येक मुलीसाठी तिचा पिता हा देव असतो, मात्र मनू नावाची जी महात्मा गांधींची नात होती तिचा पिता तिच्यासाठी त्या रात्री राक्षस बनला. पुढे अनेक दिवस त्या बिचारीला रक्तस्राव झाला. त्यानंतर तिच्यावर उपचार करण्यात आले. काही दिवसांनी ती ठीक झाली. मात्र मित्रांनो, विचार करा, हे किती नीच कृत्य आहे आणि कोणी केलंय तर mohandas karamchand gandhi यांच्या जन्मदात्या पुत्राने, म्हणजेच हरिलालने, म्हणजेच नव्या नव्या अब्दुल्लाने. या सगळ्या गोष्टी पुस्तकांमधून अनेकदा छापून आलेल्या आहेत. मात्र ही सगळी पुस्तकं सामान्य जनतेपासून लपवण्यात आली. हा घाणेरडा काळा इतिहास सर्वसामान्यांपर्यंत पोहोचू नये याची तजवीज काँग्रेस नेहमीच करत आलेली आहे. पण विचार करा मित्रांनो, त्या चिमुरड्या जीवाला काय वाटलं असेल तेव्हा. ती पोरगी प्रचंड भेदरलेली होती, ती घाबरलेली होती. तिने आपल्या आजोबांना म्हणजे mohandas karamchand gandhi यांना पत्राद्वारे तिची कैफियत, तिचं दुखणं सुद्धा कळवलं. तेव्हा mohandas karamchand gandhi हे देशभरामध्ये बापू म्हणून प्रसिद्ध झालेले होते आणि या बापूला याच्या स्वतःच्याच नातीने पत्र लिहिलं की बापू, माझ्या बाबांनी माझ्यावर बलात्कार केलेला आहे. विचार करा मित्रांनो, या तथाकथित बापूने प्रत्युत्तर काय दिलं असेल? प्रत्युत्तरामध्ये या बापूने एक पत्र लिहिलं आपल्या नातीला की तुझ्या बापाने तुझ्यावर बलात्कार केलाय, याच्यामध्ये आता मी काय करू शकतो बरं? मी काहीच करू शकत नाही. आणि तुझ्या बापाने जर तुझ्यावर बलात्कार केलेला असेल तर त्यात बिघडलं ते काय? इतकं निर्लज्ज उत्तर ऐकल्यानंतर मनूच्या डोळ्याला धार लागली आणि तिने त्यानंतर आपल्या आजीला म्हणजे कस्तुरबा गांधी यांना संपर्क साधला. त्यांना आपली कैफियत आणि त्यांना आपलं दुखणं सांगितलं. जेव्हा कस्तुरबाजींना कळलं की आपल्या मुलाने इतकं घाणेरडं कृत्य केलेलं आहे, तेव्हा त्या मनापासून हादरल्या. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांना हे अजिबातच सहन झालं नाही. आणि मग कस्तुरबाजींनी सत्तावीस सप्टेंबरला आपला मुलगा हरिलाल म्हणजेच अब्दुल्लाला पत्र लिहिलं आणि मुलीसोबत कुकर्म करू नकोस अशी अपील केली. आणि त्या पत्रामध्ये त्यांनी विचारणा देखील केली की तू धर्म का बदलला? तू तर जाहीरपणे गोमांस खाणं सुरू केलंयस. कस्तुरबाजींनी बापूंना सुद्धा सांगितलं की आपला मुलगा हरी हा मुसलमान बनलेला आहे, तो गोमांस खायला लागलेला आहे. एवढंच काय तर त्याने त्याच्याच मुलीसोबत कुकर्म केलंय. तुम्ही काहीही करा, आर्य समाजची मदत घ्या आणि त्याचं शुद्धीकरण करून घ्या, त्याला पुन्हा हिंदू बनवा. तेव्हा या तथाकथित महात्म्याने, तथाकथित बापूने आपल्या बायकोला म्हणजे कस्तुरबाला असं सांगितलं, नाही, हे असंभव आहे, हे अशक्य आहे, कारण बघ मी स्वतः शुद्धीकरणाच्या विरोधामध्ये आंदोलन करत असतो, तेव्हा मी असं करू शकत नाही. जर हिंदूंना मुसलमान बनवलं जात असेल तर बनवू द्या ना, त्यांना परत हिंदू बनवायची अजिबातच गरज नाहीये. या पुढे जाऊन mohandas karamchand gandhi असं म्हणतात की माझ्या मुलाने जर इस्लाम स्वीकारलेला असेल तर मला यामध्ये कुठलंही वाईट कृत्य वाटत नाही. कमीत कमी इस्लाम स्वीकारल्यामुळे तो दारू पिणं तरी बंद करेल. त्यानंतर कस्तुरबाजी असं बोलल्या की अहो ते सगळं ठीक आहे, पण तो त्याच्या जन्मदात्या मुलीसोबतच बायकोप्रमाणे राहतोय, तो झोपतो तिच्यासोबत, तिच्यासोबत विकृतासारखा वागतो आणि हे सगळं मुसलमानांसोबतच शक्य आहे, कारण त्यांच्यात म्हणतात की स्त्री ही एक वस्तू आहे जी एक प्रकारचं वाहन आहे, म्हणजेच चपलेसारखी आहे. यावर या तथाकथित महात्म्याने बापूने काय उत्तर दिलं नीट ऐका. बापू बोलतात, अगं नाही नाही, तो तर ब्रह्मचर्याचा प्रयोग करतोय. जसा मी अनेक महिलांच्या मध्ये राहून नागवा राहून हे तपासत असतो की माझं ब्रह्मचर्य अजून टिकलेलं आहे की नाही आणि मी याची परीक्षा घेत असतो. मुसलमान सुद्धा असंच करत असतील. आणि मित्रांनो, हे सगळं पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. माझे सत्याचे प्रयोग हे ते गांधींचं पुस्तक आहे. आम्ही आमच्या मनाने काहीही सांगत नाही आहोत. पुढे जाऊन कस्तुरबा गांधी अत्यंत श्रमल्या, त्यांना लाज वाटायला लागली, पश्चाताप व्हायला लागला आणि मग त्या खेदाने बोलल्या, मला तुमची आणि तुमच्या मुलाची घृणा वाटायला लागलेली आहे. तुम्हा दोघांच्या कृत्यावर मी अत्यंत क्रोधित आहे आणि मी याचा निषेध करते. आणि तातडीने कस्तुरबा गांधी तिथून बाहेर पडल्या आणि सरळ पोहोचल्या आर्य समाज मंदिरामध्ये mumbai ला. तिथे आर्य समाज मंदिर mumbai येथील एक नेता श्री विजयशंकर भट्ट यांच्यासमोर पदर पसरवला आणि त्यांच्याकडे याचना केली की या अभागी महिलेला भिक्षा द्या. यावर विजयशंकर भट्ट बाहेर आले आणि बोलले, कस्तुरबाजी तुम्ही आणि आमच्याद्वारी, चला चला या आत या. विजयशंकर भट्ट कस्तुरबाजींना मंदिरात घेऊन आले आणि विचारलं की बोला, मी आपल्यासाठी काय करू शकतो. तेव्हा कस्तुरबा त्यांना बोलल्या, माझा मुलगा मला परत करा. माझा मुलगा वेडा झालेला आहे, धर्मवेडा झालेला आहे, त्याने धर्मांतर केलेला आहे, त्याने इस्लाम स्वीकारला आहे आणि आता तो त्याच्याच जन्मदात्या मुलीला त्रास देतोय. तेव्हा आर्य समाजच्या लोकांनी कस्तुरबाजींना सांगितलं की आई, आपण निश्चिंत राहा, आपण नक्कीच यातून काहीतरी चांगला मार्ग काढूया आणि तुम्हाला ही भिक्षा आम्ही नक्कीच देऊ. मात्र यावर कस्तुरबाजी असं बोलल्या की जोपर्यंत माझा मुलगा पुन्हा हिंदू धर्म स्वीकारत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही.
आणि कस्तुरबाजी आर्य समाज मंदिरामध्येच राहू लागल्या. यानंतर आर्य समाज मंदिराचे विजयशंकर भट यांनी हरिलाल म्हणजेच त्या अब्दुल्लाला बोलावलं आणि वेद इस्लामपेक्षा किती श्रेष्ठ आहेत हे सांगायला सुरुवात केली. हे सगळं ऐकल्यानंतर हिंदू धर्माचं महत्त्व आणि महानता जाणून घेतल्यानंतर अब्दुल्ला झालेल्या हरिलाल गांधी याला पश्चाताप झाला आणि मग तो इस्लाम सोडण्यासाठी तयार झाला. त्याला इतका पश्चाताप झाला की तो वारंवार एकच गोष्ट बोलू लागला की मी इस्लाम का स्वीकारला आणि मी माझ्यावर का केला. यानंतर भट यांनी हरिलाल गांधीला स्वामी दयानंद यांचा प्रकाश ज्याला बोललं जातं ते सत्यार्थ प्रकाश हरिलालला वाच आणि याचा परिणाम असा झाला की लवकरच mumbai मधल्या एका मोठ्या मैदानामध्ये हजारोंच्या लोकसंख्येसमोर आपली आई आणि आपल्या भावांसमक्ष आर्य समाजद्वारा अब्दुल्लाला शुद्ध करण्यात आलं आणि त्याला पुन्हा हरिलाल गांधी बनवण्यात आलं. मात्र ही गोष्ट जेव्हा एम के गांधी म्हणजेच mohandas karamchand gandhi यांना कळली तेव्हा ते अत्यंत दुःखी झाले की त्यांचा मुलगा पुन्हा एकदा हिंदू बनला आणि यावरून त्यांनी कस्तुरबा गांधी यांना झिडकारलं देखील, रागावलं देखील की तू आर्य समाजाच्या शरणागत का गेलीस. याचं कारण सरळ सरळ होतं की या तथाकथित महात्म्याला मुस्लिम तुष्टीकरण करायचं होतं आणि यांची मनस्वी इच्छा होती की यांना मुसलमानांचा सुद्धा बापू बनायचं होतं. हिंदूंचे बापू तर हे बनलेलेच होते, हिंदूंना तर पहिल्यापासून मूर्ख बनवतच आलेले होते आणि आता यांची महत्वाकांक्षा ही होती की यांना मुसलमानांचा देखील बापू बनायचं होतं. मात्र तेव्हा मुसलमान मोहम्मद अली जिन्ना यांना जास्त महत्त्व देत होते. या मुस्लिम तुष्टीकरणाच्या बाबतीमध्ये हे सगळे गांधी, नेहरू आणि ही अख्खी काँग्रेस यांची मोडस ऑपरेंडी सारखीच आहे. मित्रांनो, एस एम सिंग यांनी एक लेख लिहिला होता आणि एक पुस्तक देखील, ज्याचं नाव वेदवृक्ष की छाया तले. यामध्ये या सगळ्या घटनेचा सविस्तर उल्लेख आहे. विचार करा, हा महात्मा असा कसा असू शकतो हो, जो स्वतःच्याच मुलाला मुसलमान बनताना बघून मनातल्या मनात आनंदी होत होता, खुश होत होता, वरतून म्हणत होता की वा वा, माझ्या मुलाने खूप महान कार्य केलेलं आहे. आणि याच्या मुलाने महान कार्य काय केलं तर आपल्याच मुलीवर बलात्कार केला. यानंतर आर्य समाजाचे जे मुख्य होते प्रकाश भट्ट यांची दिवसा ढवळ्या गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. त्यांना मारणारा राशीद नावाचा एक व्यक्ती होता. असं म्हणतात की यामागे mohandas karamchand gandhi यांचाच इशारा होता.
जेव्हा हे प्रकरण गाजायला लागलं तेव्हा mahatma gandhi असं बोलले की राशीदने जर आर्य समाजाच्या भट्ट यांना मारलं असेल तर त्याला मी काय करू, तो त्याचा निर्णय होता. शिवाय त्याने जे केलं ते योग्यच केलं ना, कारण आर्य समाजवाले मुसलमानांना पुन्हा हिंदू बनवत आहेत आणि हे मला अजिबातच सहन होत नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित डॉक्युमेंटेशन झालेलं आहे. अनेक ठिकाणी अनेक पुस्तकांमध्ये याचे दाखले आहेत. आजवर आपल्याला जे mahatma gandhi शिकवण्यात आलेले आहेत त्यामध्ये हे सगळे संदर्भ कुठेच नाहीयेत किंवा जाणून बुजून आपल्याला हे सांगण्यातच आलेलं नाहीये. यांची फक्त इमेज बिल्डिंग करण्यात आलेली आहे, मात्र यांची काळी बाजू आजपर्यंत कोणीही समोर आणण्याचं धाडसानं प्रयत्न केलाच नाही. mahatma gandhi यांना महान का म्हणायचं का? कारण ते मुसलमानांचे आदर्श होते. त्यांना मुसलमानांचा बापू बनायचं होतं. मुस्लिमांचं ते तुष्टीकरण करत होते, जिहादियांचं समर्थन करत होते. जेव्हा फाळणी झाली तेव्हा असं ठरलेलं होतं की सर्वच्या सर्व मुसलमान पाकिस्तानामध्ये निघून जावेत. मात्र यासाठी सुद्धा या महात्मा गांधींनी म्हणजेच mohandas karamchand gandhi यांनी खोडा घातला, अडकाठी आणली आणि सांगितलं की ज्या मुसलमानांना भारतात राहायचं आहे त्यांनी भारतात राहावं, ते राहू शकतात. याच्या मागचं कारण असं आहे की जर सगळेच मुसलमान पाकिस्तानात निघून गेले तर मग हे मुसलमानांचे बापू बनणार कसे? आणि म्हणून यांच्या या हव्यासापोटी यांनी आपली सगळ्यांची पर्यायाने देशाची वाट लावून टाकली. आणि पुढे यांची हीच नीती पंतप्रधान झाल्यानंतर नेहरूंनी रेटली. विचार करा मित्रांनो, नेहरूच्या ऐवजी जर सरदार पटेलजी म्हणजेच लोहपुरुष जर भारताचे पंतप्रधान झाले असते तर किती फरक पडला असता. कारण जेव्हा सरदार पटेलजी सरकारमध्ये होते तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिले सोमनाथ मंदिर सोडवलं होतं. मात्र राम मंदिर सोडवण्यासाठी सुद्धा आपल्याला शंभर वर्षांची प्रतीक्षा करावी लागली. आणि कदाचित म्हणूनच अत्यंत घाणेरडं राजकारण खेळत तथाकथित महात्मा mohandas karamchand gandhi यांनी सरदार पटेल यांना डावलून पंडित नेहरू यांना पंतप्रधान बनवलं. सरदार पटेल यांच्याप्रमाणेच अमित शहा आणि narendra modi काम करतायत. म्हणूनच हे सगळे डावे लिब्रांडू लोक यांच्या मागं हात धुवून पडलेले आहेत. आजपर्यंत आपल्याला सगळीकडून असंच शिकवण्यात आलं की mohandas karamchand gandhi म्हणजेच mahatma gandhi किती महान होते आणि अनेक जण आजही त्यांच्या पुतळ्यावर हार चढवत आलेले आहेत. दिल्लीमध्ये जे यांचं स्मारक आहे मित्रांनो, तिथे यांच्या अस्थीसुद्धा नाही आहेत बरं का, फक्त तिथे एक कवर घातलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, हे स्वतः मुसलमान होते. त्यामुळे थोडेसे डोळे उघडा, थोडा विचार करा. हा गांधी परिवार गांधी परिवार नाहीये हो. हे कधीच हिंदूंची बाजू घेणार नाहीत, हे सतत मुस्लिमांचं तुष्टीकरणच करणार आहेत. तेव्हा असल्या पाखंडी लोकांपासून सावध राहा. हे हिंदू धर्मातील साधू संतांना पाखंड म्हणतात, मात्र खरं पाखंड तर हे गांधी घराणं आहे, यामध्ये वादच नाही. याच मुस्लिम तुष्टीकरणाच्या नादात या तथाकथित महात्म्याने म्हणजेच mohandas karamchand gandhi याने लक्ष्मणाचार्य विरचित मूळ पवित्र राम भजन सुद्धा ईश्वर अल्ला घुसडवून भ्रष्ट करून टाकलं आणि आपण देखील मूर्खासारखं आतापर्यंत तेच भ्रष्ट भजन गात आलो. तेव्हा इथून पुढे तरी अशा चुका आपण टाळायला पाहिजे. लक्ष्मणाचार्य विरचित प्रभू श्री रामाच्या मूळ पवित्र राम भजनाच्या संपूर्ण व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. पुढच्या पिढीला सुद्धा हेच राम भजन ऐकवा, हेच शिकवा. खरा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. ही काळाची गरज आणि आपली नैतिक जबाबदारी आहे असं ओळखून आपल्या तमाम हिंदू मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात हा व्हिडिओ नक्की शेअर करा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या रोजगाराच्या अर्थार्जनाच्या नव्या योजना आणि नवे उपक्रम धडाडीने राबवता येते. तेव्हा पुन्हा एकदा विनंती, महाप्रपंचची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. धर्मवेडा झालेल्या, मुसलमान बनलेल्या mahatma gandhi म्हणजेच mohandas karamchand gandhi यांच्या मुलाने इस्लाम स्वीकारला आणि स्वतःच्याच मुलीसोबत लग्न करून तिच्यावर अत्याचार केले. विचार करून सुद्धा अंगावर काटा येतो मित्रांनो, मात्र ही सत्य घटना आहे, यामध्ये खोटं काहीही नाही. अनेक पुस्तकांमध्ये याचे दाखले आहेत जे आम्ही या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेले आहेत. एकंदर या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.